Morshi शहरात अतिक्रमण हटाव मोहीम राबविण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून शहराच्या मध्यभागातून जाणाऱ्या अमरावती पांढुर्णा राष्ट्रीय मार्गावरील मोर्शी शहरात बसस्थानक परिसर, गांधी मार्केट, जयस्तंभ चौक, रामजीबाबा चौक, चांदूर बाजार रोड इत्यादी भागात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण करून तीन पत्राची खोके तयार करून दुकाने थाटली होती. सदर दुकानासमोर अनेकदा दुचाकी उभ्या असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. बुधवारी मोर्शी नगर परिषद व महसूल प्रशासनाच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम राबविण्यात आली असून सर्व रस्त्याने मोकळा श्वास घेतला. सदर अतिक्रमण हटाव मोहिमेत महसूल प्रशासनाच्या वतीने तहसीलदार सागर ढवळे तसेच मोर्शी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी गीता ठाकरे अतिक्रमण पथकाने अतिक्रमण हटविले आहे. या अतिक्रमण हटाव मोहिमेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून तगडा बंदोबस्त मोर्शी पोलिसांच्या वतीने लावण्यात आला होता. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.